आम्ही पोलीस स्टेशन येथे हजर असताना श्री चहांदे यांनी सेंट्रल प्लॉट नंबर 47 central railway colony Jaywant नगरचे बाजूला येथील बांधकामाचे एक बांधकाम करायसाठी ठेक्या पद्धतीने घेतलेले आहे. तर त्यांना तिथे असणारा हलीम म्हणून एक मिस्त्री, त्याचा फोन आला सकाळी की त्यांच्याकडे काम करणारा एक मजूर धनसिंग अदरामसिंग उईके, वय अंदाजे 30 वर्ष, हा जळलेल्या अवस्थेत मरून त्याच्या रूममध्ये पडलेला आहे. तर त्यावरून त्यांनी अशी माहिती आम्हाला दिल्याबरोबर आम्ही डे ऑफिसर मनीषा झांजुर्णे व DB staff police उपनिरीक्षक सिद्धांत मस्के व इतर अंमलदार हे घटनास्थळी रवाना झालो. घटनास्थळी फॉरेन्सिक टीमला पाचारण केले, तसेच माननीय वरिष्ठांना माहिती दिली. माननीय वरिष्ठांनी तिथे त्या ठिकाणी भेटसुद्धा दिलेली आहे. तर हा जो मृतक आहे अमरसिंग उईके, हा मागील काही दिवसापासून ठेकेदार श्री चहांदेकडे काम करत होता आणि आम्ही घटनास्थळी बघितलं की त्याची बॉडी पूर्णपणे जळलेल्या अवस्थेत दिसत होती. तर सध्या आता त्याची बॉडी पोस्टमार्टमकरिता मेडिकल इथे मर्च्युरी इथे पाठवण्यात आलेली आहे. पोस्टमार्टम होताच त्याचं कारण मृत्यूचं कारण समोर येईल आणि त्या हिशोबाने सध्या मर्ग दाखल केलेला आहे, ॲक्सिडेंटल डेथ ED दाखल केलेली आहे. मृत्यूचं कारण निश्चित होताच पुढील कारवाई करून तपास करण्यात येतो. सध्या काही सांगता येऊ शकत नाही असं निश्चितपणे त्याच्या मृत्यूचं कारण काय असावं. शवविच्छेदन अहवालानंतर सगळे क्लिअर होईल, सगळं म्हणजे सगळी माहिती निष्पन्न होईल आणि त्याप्रमाणे आम्ही कारवाई करू.